देवेंद्रजी आणि नागपुरातील तेलंगखेडी टेकडीवरील हनुमानाचे घट्ट नाते. नव्वदच्या दशकात वॉर्ड रचनेतील बदलामुळे देवेंद्रजींचा हक्काचा वॉर्ड हिरवला गेला. वय फक्त सव्वीस वर्ष असलेल्या देवेंद्रजींनी पुढील वॉर्ड रचनेची वाट पाहत निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. परंतु प्रकाशजी नावाच्या एका ज्येष्ठ नगरसेवकाने देवेंद्रजींना आपल्या वॉर्डातून निवडणूक लढण्याची गळ घातली. एवढेच नव्हे, थेट नागपुरातील तेलंगखेडी हनुमानासमोर त्यांनी देवेंद्रजींकडून तसे वचनच वदवून घेतले. देवेंद्रजींना हनुमंत पावला. ते मोठ्या मताधिकाने निवडून तर आलेच, परंतु थेट नागपूर आणि महाराष्ट्रातील सर्वात तरुण महापौरही बनले. राजकीय पटलावरून देवेंद्र फडणवीस हे नाव तेव्हाच पुसले गेले असते, परंतु नियतीला आणि मारुती रायाला कदाचित ते मान्यच नव्हते. त्यानंतर देवेंद्रजींनी कधीच मागे वळून पाहिले नाही. नगरसेवक, महापौर, सलग पाच टर्म आमदार, पक्षाची विविध पदे अशा अनेक भूमिका बजावत ते थेट मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. आजही देवेंद्रजी नियमितपणे तेलंगखेडी येथील मारुतीरायाच्या दर्शनाला जातात. भल्या भल्या राजकीय धुरंधरांना चितपट करणाऱ्या आणि भ्रष्टाचाराविरुद्ध कठोरपणे लढणाऱ्या देवेंद्रजींना ही शक्ती कुठून मिळते याचे उत्तर आता तुम्हाला मिळालेच असेल.